अरे कैसे हराया, कैसे हराया?
ए वाघाची जात त्याची, दोन खार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्नहर्ता. वाघाची जात त्याची, दोन खार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्नहर्ता. मर्म माझ कर्म म्हणे, कार्यकर्ता माझी जात. जागवतो गाजवतो एकच एकच हा एक नाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाद.
परंतु नवव्या फेरीपर्यंत भुसे साहेबांनी जवळपास 40,000चा लीड घेतलेला आहे. तर काय वाटतं तुम्हाला की एकूण दर काय निर्णय येईल बुवा सगळं झाल्यावर?
सर्वप्रथम मी मालेगाव तालुक्याच्या तमाम मतदारांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो आणि मालेगावच्या सर्व मतदारांनी पाचव्यांदा पुन्हा सिद्ध केलेलं आहे की या मालेगावचं नेतृत्व कुणाच्या हातात द्यायचं हे जनता जनार्दनांनी निश्चित केलेलं आहे. जो साहेबांनी मागील 5 वर्षात जो विकास केलेला आहे, या विकासाला मतदान करून परत एकदा भुसे साहेबांवर शिक्कामोर्तब करून या विधानसभेवर पाठवण्याचा जनतेने निर्णय घेतला आहे. आज 9वी फेरीमध्ये जर 40,000चा लीड दिसतोय तर मला वाटतं शेवटपर्यंत हा लीड 1 लाखापेक्षा जास्त असेल अशी मी आशा या ठिकाणी बाळगतो आणि परत एकदा मी मालेगावच्या तमाम मतदारांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो. महायुतीला प्रचंड असा बहुमत मिळत आहे आणि महायुतीचा मुख्यमंत्री होईल अशा देखील शुभेच्छा मी महायुतीच्या सगळ्याच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना देतो.